मंडळी, तुमच्याही घरात तुम्हाला अस्वस्थता वाटते का? वास्तुदोषामुळे नकारात्मक ऊर्जा जाणवते का? मग काळजी करू नका. हा सोपा आणि साधा उपाय नक्की करून पहा. वास्तुशास्त्रानुसार तेलाचा नंददीप लावा. हा दीप नेहमी घराच्या ईशान्य दिशेला किंवा मध्यभागी ठेवावा. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. पण हा नंदादीप कसा, कोणत्या तेलाचा लावावा? तर वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची अस्वस्थता वाटू लागल्यास देवापुढे अखंड तिळाच्या तेलाचा नंदादीप तेवत ठेवण्याची पद्धत आहे. त्यायोगे घरात हळूहळू शांतता प्रस्थापित होते असा अनुभव आहे. हा नंदादीप वाऱ्यानं वगैरे चुकून विझला तर एवढं मनाला लावून घेऊ नये. तो पुन्हा लावावा आणि त्याला नमस्कार करावा. मात्र ह्या नंदादीपाच्या वातीचं तोंड पूर्व वा उत्तर दिशेलाच असावं. यामुळे वास्तूत राहणाऱ्या व्यक्तींना सुख मिळून दीर्घायुष्यही लाभतं. शिवाय दिवा कायम तेवत ठेवल्यास त्या घरात आनंद आणि शांतीही निर्माण होऊ शकते. याही व्यतिरिक्त घराच्या चारही दिशांना दिवे ठेवल्यास वास्तूतील सर्व दोष नष्ट होऊन ती वास्तू सुखकारक होते असं सांगितलं जातं.